कालची मुंबईमधील दोन्ही भावांची सभा ही आपण दोघ भाऊ मुंबई महापालिका वाटून खाऊ केवळ याच्यासाठी होते ना यांना मुंबई वाचवायची आहे ना मराठी माणूस वाचवायचा आहे यांना आहे तो फक्त आणि फक्त आपला परिवार आणि परिवार वाचवण्यासाठीची आणि वार धडपड खाल दिसून येत होती कंटाळवाणी भाषण आणि केविल वाणी धडपड एवढंच या सभेचं वर्णन करता येईल म्हणतात ना की दिवा विस्ताना भडकतो अगदी त्याच पद्धतीनं या भावांची शेवटची फडफड आणि धडपड काल अवघ्या महाराष्ट्रानं बघितली खर तर नगरपालिका निवडणुका असतील विधानसभा असतील लोकसभा असतील त्यामध्ये विजय नोंदवून लाडक्या बहिणीसारख्या महिलांचं जीवनमान उंचावणाऱ्या योजना राबवून कोस्टल रोड अटल सेतू सारखे अत्यंत विजनरी प्रकल्प राबवून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे धुरंदर ठरलेत पण हे दोन्ही भाऊ मात्र एक दलिंदर तर दुसरा बिलंदर एक इतका दलिंदर की हे खुर्चीवर बसले आणि महाराष्ट्रात काय अवघ्या जगामध्ये कोरोना आला तर दुसरा खळखटॅकची भाषा करणारा बिलंदर पण महाराष्ट्र आणि मुंबई आता या रहमान डकेट आणि नईम डकेत ला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि या दलिंदरांना आणि बिलंदरांना हद्दपार करून एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीच मुंबईत आणि महाराष्ट्रात धुरंदर ठरणार यात काहीच शंका नाही